नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यात वाळू चोरांचा धुमाकूळ, महसूल विभागाच्या दुर्लक्षामुळे वाळू चोरांची होत आहे चांदी. खासापुरी येथील नदी पात्रातून बेसुमार अवैध वाळू उपसा सुरू, तर डोमगाव शिवारातून बोटीने वाळू उपसा होत असल्याची जोरदार चर्चा. नदी पात्रातून होत असलेली काळ्या सोन्याची लूट थांबणार का, नागरिकांमध्ये चर्चा. महसूल विभागानं कडक कारवाई करण्याची जनतेतून मागणी.
या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच 10 टायर व 6 टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क 9420062806 तसेच 9820015001. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील खासापुरी शिवारातील नदी पात्रातून अवैध उत्खनन करून मोठ्या प्रमाणात वाळू चोरी होत आहे. तर सीना नदीच्या पात्रातून डोमगाव शिवारातून बोटीने वाळू उपसा करण्यात येत असल्याची जोरदार चर्चा होत आहे. परंडा तालुक्यातील नदीपात्रातून काळ्या सोन्याची लूट थांबविण्यासाठी महसूल विभागानं कडक कारवाई करणं गरजेचं आहे. परंडा तालुक्यातील सीना कोळेगाव धरण व डोमगाव परिसरात बोटीनं वाळू उपसा सुरू असल्याची चर्चा एका आठवड्यापासून सुरू आहे. बोटीने वाळू उपसा होत असल्याची माहिती महसूल विभागाला मिळाल्यानं महसूलच्या पथकाने आठवड्यापूर्वी डोमगाव परिसरात पाहणी केली होती. मात्र धरणाचा परिसर मोठा असल्याने वाळू चोरांनी बोट कोळेगाव परिसरात पळविली होती. बोटीवर कारवाई करण्यासाठी महसूल पथकाला पाण्यातून प्रवास करण्यासाठी प्रवासी बोटची आवश्यकता असल्याचं म्हटलं जात आहे. परंडा महसूल विभाग गांभीर्यानं लक्ष देत नसल्याने वाळू तस्करांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. महसूल विभागाने वाळू चोरांविरुद्ध कारवाईसाठी धडक मोहीम हाती घ्यावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. वाळू चोरी करण्यासाठी वाळू चोरांकडून रात्री ठिकठिकाणी माणसे बसवून फिल्डिंग लावली जाते. परंडा तालुक्यात वाळू चोरांचे जाळे दिवसेंदिवस वाढत असल्यानं शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडत आहे. वरिष्ठ अधिकारी यांनी परंडा तालुक्यातील वाळू चोरांना आळा घालण्यासाठी लक्ष देण्याची गरज आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.